श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि आज तुम्हाला सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण बारा महिन्यांमध्ये बारा पौर्णिमा येतात, पण कोजागिरी पौर्णिमा ही सर्वात श्रेष्ठ आणि पवित्र पौर्णिमा मानली जाते. कारण देवी लक्ष्मी, भगवान विष्णू या दिवशी चंद्रलोकातनं पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि कोण जागरण करत आहे, कोण किती सेवा, उपाय, कष्ट करत आहे हे संपूर्ण बघण्याचं काम देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू करत असतात आणि त्याच्या कष्टाचं फळ देण्याचं काम हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी करत असतात. त्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये अतिशय प्रभावी असे काही उपाय आणि काही जे सेवा आहेत तर त्या करायच्या आहे. त्याच संबंधीची माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज संध्याकाळी तुम्हाला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे काय होईल तर घरातील दोष, दारिद्र्य, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता कायमची संपेल. आपल्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. कोजागिरी पौर्णिमेचा अर्थच हा आहे की कोण जागरण करत आहे, को जागरती असे माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत करत सर्वांना विचारत असते. आणि माता लक्ष्मी ही कोणाला नकोय. देवी लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही तर देवी लक्ष्मी म्हणजे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी असणे, यालाच देवी लक्ष्मीची घरामध्ये भरभराट असणे असे म्हटलं जातं. एखादं घर तुम्ही बघितलं की त्या घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही. सतत पैसा हा कुठे ना कुठे खर्च होऊन जातो किंवा पैसा असला तरी घरामध्ये एक प्रकारची शांती नसते किंवा सुख नसतं. अशा पैशाचा कोणताही आपल्याला फायदा होत नाही. त्यामुळेच देवी लक्ष्मीला आज प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी अशी सेवा आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. यामध्ये तुम्ही घरामध्ये आज हवन जे आहे तर ते दिवसभरामध्ये, रात्री, संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर आज रात्री बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला भगवान इंद्र, चंद्रदेव, देवी लक्ष्मी, गणपती बाप्पा आणि त्याचबरोबर भगवान विष्णू यांची आपल्याला पूजा करायची आहे. आजपासून तुम्ही कुबेर साधनासुद्धा देखील करू शकता. आज रात्री कुबेरांचं पूजन देखील केलं जातं.
कुबेर साधना कशा पद्धतीने करायची आहे तर आज तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुबेर जर यंत्र तुमच्याकडे असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कुबेर भगवानांचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला येत नसेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मंत्र आहे, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि एकशे आठ वेळेस म्हणजेच एक माळ तुम्हाला या मंत्राची करायची आहे. ही सेवा केव्हा करायची तर तुम्हाला ही सेवा जोपर्यंत लक्ष्मीपूजन येत नाही तोपर्यंत तुम्ही करू शकता. तुम्ही जर संकल्प नाही घेतला तरीही चालेल, पण आजपासनं लक्ष्मीपूजनापर्यंत कुबेर साधना ही आवर्जून सुरू करा आणि बघा तुम्हाला किती चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळेल. घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील, घरामध्ये असणारं दुःख दारिद्र्य जे आहे तर ते दूर होईल. नसेल तुमच्याकडे कुबेर यंत्र तरीही चालेल, फक्त तुम्ही एक माळ जी आहे तर ते कुबेर मंत्राची तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर आज घरामध्ये तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि देवी लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ते आहे भगवान श्री हरी विष्णूंची केलेली सेवा. त्यामुळे आज विष्णू सहस्त्रनामचं पठण आवर्जून करा. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजेच चार ते सातचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये सत्यनारायण हे आवर्जून करा. जर तुम्हाला संपूर्ण बारा महिन्यांचं सत्यनारायण करणं जर जमत नसेल पौर्णिमेचं तर आज तुम्हाला पौर्णिमेला आवर्जून सत्यनारायण करायचं आहे. संपूर्ण बारा पौर्णिमेच्या सत्यनारायणाचं जे फळ आहे तर ते फक्त एका कोजागिरी पौर्णिमेच्या सत्यनारायणाने आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर आज घरामध्ये श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहे. संध्याकाळी बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये व्यंकटेश स्तोत्रम, श्री सुक्तम आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जी आहे तर ते तुम्हाला करायचे आहे. ह्या सर्व सेवा ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर हा जो उपाय आहे हा देखील आज आपल्याला करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जातो. आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये तो पैसा खर्च होतो किंवा घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आपल्याला जाणवत असतात. ज्यावेळेस हे सण किंवा तिथी जवळ येतात त्यावेळेस तुम्हाला प्रामुख्याने जाणवत असेल की घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले असतात. त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नीचं जमत नाही किंवा घरामध्ये आई वडील आणि मुलांचं जमत नाही, सतत त्यांच्यामध्ये भांडणं होत असतात. आजारपण, एक व्यक्ती आजारी पडतो की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो. आपल्या मनातल्या इच्छा असतात तर त्या इच्छा कष्ट करून सुद्धा आपल्या पूर्ण होत नाही. त्यामुळेच आपण कष्ट हे खूप महत्त्वाचे आहे आपल्यासाठी, पण कष्टासोबतच ह्या सेवा किंवा हे उपाय करणं सुद्धा खूप गरजेचं मानलं जातं आणि यामुळे आपल्या घरातील सर्व जे काही त्रास आहे तर ते दूर होत असतात.
तर आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला कधी करायचा आहे? आज तुम्ही रात्री बारा ते साडेबारा या दरम्यान जर कोजागिरी पौर्णिमेची पूजा करत असाल तर त्या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. नाही तुम्हाला बारा ते साडेबारामध्ये शक्य तर संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. कारण पौर्णिमेची जी सुरुवात आहे तर ती आज दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी झालेली आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही उद्या सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे रात्री केव्हाही तुम्ही हा उपाय ज्यावेळेस तुम्हाला टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय करत असताना त्यावरती पूर्ण भक्ती, विश्वास आणि श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी एखादी प्लेट घ्या किंवा एखादी पंती घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही रोज घरामध्ये कापूर ज्या भांड्यामध्ये जाळत असाल ते भांडं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडासा चार ते पाच कापूरच्या वड्या ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा कापूर असतो तो घेतला तरीही चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्यावरती थोडंसं जे गाईचं तूप असतं बघा तर ते तूप तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. तुमच्या हातामध्ये काही वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्यामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे, एक तेजपत्ता घ्यायचा आहे म्हणजे ज्याला आपण तमालपत्र म्हणतो ते घ्यायचं आहे, दोन अख्ख्या सकट लवंगा घ्यायच्या आहेत, दोन वेलची घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू अभिमंत्रित झालेल्या आहेत. त्यानंतर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरनं म्हणजेच डोक्यावरनं ते पायाकडे तुम्हाला सात वेळेस खाली उतरवायचे आहे. आणि त्यानंतर जे कापूर आपण घेतलेला आहे तर त्या कापूरमध्ये तुम्हाला त्या जाळून टाकायच्या आहेत आणि त्याचा जो धूर आहे तर ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आता जर तुम्हाला कालभैरवाष्टकम आणि वल्गा सुक्तम तुम्हाला जर वाचता येत नसेल तर ही सेवा तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण शक्यतो करून वाचण्याचा प्रयत्न करा. याचे खूप चांगले फायदे हे तुम्ही स्वतः बघाल की घरातील भांडण कटकट हे आवर्जून कमी होत असते. तर अशी हा जो प्रभावी उपाय आहे तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.